गुण महत्त्वाचा असून बेअरफूट सोशल वर्क असं म्हणतात. याच्यावरती प्रश्न आलेला बरं का. समाजकार्यात अनुभूती चलत नाही, सॉरी स्वान आपण काय म्हणतो एका सहानुभूती, बरोबर. एखादा अशील असेल, एखादा समस्याग्रस्त रुग्ण असेल तर आपण समाजकार्यामध्ये त्याला सहानुभूती दाखवत नाही. काय दाखवतो आपण? अनुभूती, बरोबर. म्हणजे त्याला जी समस्या आहे त्याच्या समस्या ही आपली समस्या समजून ज्यावेळेस आपण काम करतो तर त्याला अनुभूती असे म्हणतात, बरोबर. काय म्हणतो त्याला आपण? अनुभूती. तर अनुभूती हा व्यक्तीचा गुण महत्त्वाचा असून बेअरफूट सोशल वर्क या दृष्टिकोनातून अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दृष्टिकोनाचा अर्थ कसं आहे की आशेला प्रती, हे बघा हे जे आहे ना अनुभूती या व्यक्तीचा गुण आहे आणि हे बेअरफूट सोशल वर्क कशाला म्हटलं जातं हे पण लक्षात ठेवा. हा बेअरफूट सोशल वर्क दृष्टिकोन जो आहे याच्यावरती पण बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. तर काय आहे बेअरफूट की आशेला प्रती संवेदनशील राहणे आणि आशेलांच्या भावना जाणून घेणे. मी आता तुम्हाला सरळ भाषेमध्ये सांगितलं की आशेलांना जो आशील आहे, ज्याला समस्या आहे, अशाग्रस्त अशा समस्याग्रस्त व्यक्तीला आपण आशील म्हणतो, बरोबर. आणि आपण सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. तर या ठिकाणी आशेला प्रती संवेदनशील राहणे आणि आशिलाच्या भावना जाणून घेणे याला काय म्हणतात? Barefoot social work. म्हणजे असा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की barefoot social work, what is mean by barefoot barefoot social work, काय म्हणणार? What is mean by barefoot social work. ह्या खूप महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत. तर काय आशिला प्रती काय राहणे, संवेदनशील आणि त्याच्या भावना जाणून घेणे, भावना काय करणे, जाणून घेणे, अतिशय महत्त्वाचे कन्सेप्ट आहे बेअरफूट सोशल वर्क आणि त्याच्या काय संवेदनशील किंवा त्याच्याप्रती संवेदनशील.